धुरंधर आया है, धुरंधर. देखो, यहाँ पे झाड़ू लेके धुरंधर आया है. आज माझ्या सन्नीचा बड्डे आहे, तर सकाळी लवकर उठून सगळ्यांच्या अगोदर आंघोळ करून बघा इकडे नवीन नवीन कपडे घालतंय माझं पिल्लू. पिल्लू, कोणाचा बड्डे आहे आज? केस तरी काढ की. तर माझ्या पिल्लूला तुम्ही विश करा बरं का कमेंटमध्ये. माझं पिल्लू तुम्हाला रिप्लाय नक्की देईल शाळेतनं आल्यावर. आज नवीन नवीन कपडे घालून चालले माझं पिल्लू शाळेला. <laughs>
तर गाईज बघा, आज सन्निधीचा बर्थडे मुळे किती साफ करायला लागले आमची मम्मी, पप्पा आणि मी.
माझ्या पिल्लूचा बड्डे आहे आज. साफसफाई तर झाली पाहिजे ना.
आता गाईज इकडे हॉल सफाई करायला ती. आणि गाईज ही रूम तर साफ करून झाल्या, फक्त आता ऑनलाईन बेड राहिले, बेड. आणि ही रूम पण अर्धीच झाल्या, ही पण साफ करतो मी. आणि इथं बघा आता लोटून मारायचं आणि इकडं हॉल चालू आहे.
तर बड्डे गर्ल बघा चालली आहे स्कूलला. चाललीस पिल्लू? इकडे ये, तिकडे उन्हात उभं ये इकडं. बॅग घ्या. बाहेर चल की, बाहेर चल. आले का सगळे बाहेर? काय बनवले ग प्रोजेक्ट तू? हां, तू तू स्वरा चौघींनी मिळून बनवले. घेऊन ये इकडे बघ. तर बघा इकडे मुलींनी प्रोजेक्ट बनवले. कुठला आहे? कसलं थीप?
जर हे चोर दरवाजा उघडून आत जायला बघते तेव्हा ही असं वाजतं.
काय होतंय आत गेल्या चोर?
जरी चोर दरवाजा उघडताना हे असं वाजतं.
हां
संपू
बर.
ताई घेऊन येणार.
काय वॉल्कॅनो? हा असं जाऊ आता, राहू दे, उशीर झाले, जाऊ.
वरती बटनच नाही.
माझं शर्ट घातलीस की मग 34 नंबर आहे का बघ. तर गाईज आता बघा सन्निधीच्या बर्थडे मुळे मावशी आली ते त्यांना आणायला चाललोय बघा आता. तर गाईज बघा इथं मावशी तिने यात्रेच्या मेन गेटवर आली ती, आता तिथं जाऊन आपल्याला आणायचं आहे.
हाय मंडळी.
हसताय कशाला?
हाय गायज, आम्ही आलो इथं माझ्या दीदीच्या घरी. सन्निधीचा बर्थडे आहे आज. तुम्ही पण या.
ये, ये.
हाय गायज, आम्ही आलो इथं जतला. माझ्या सन्निधीचा बर्थडे आहे आज. आम्ही इथं सगळेजण आलोय. आलोय वैष्णवी आणि इथं वैष्णवी बसलेला आहे.
तर गाईज बघा आता सन्निधीच्या बर्थडेसाठी इथं कोण, ही बघा माझी मोठी मावशी आणि ही माझी दीदी आणि ही बघा सगळ्यात छोटी मावशी. आणि गाईज ही बघा माझी मावशी आणि दीदी मिरजमधून आले आहेत. तर गाईज यांचं पहिला भाषण ऐका, नंतर मी काय सांगतो. झालं भाषण? तर गाईज बघा आता सगळी मावशी तिने आली ती आणि अजून केक आणलं नाही. आता केक ते आणायचं, फुगं ते आणायचं. चला बघ.
तर फ्रेंड, मी वैशू आणि समर्थ चाललोय बघा मार्केटमध्ये केक आणि बाकीचं पुलावचं साहित्य आणायला. तर फायनली बघा सन्निधीच्या बर्थडेचा मेनू ठरला आहे, व्हेज बिर्याणी बनवायचा आहे. सकाळपासून पुरी भाजी बनवायचं ठरलं होतं, पण दुपारी बहिणी आल्यानंतर ते प्लॅन चेंज झाला आमचा. आता आम्ही बनवणार आहे व्हेज बिर्याणी. तर त्यासाठी आम्ही साहित्य आणायला चाललो आहे आणि केक वगैरे पण आणायचं आहे, पण ते डेकोरेशनचं साहित्य पण अजून नाही आणलं. तर चाललोय बघा आता आणायला. आता आम्ही आलोय. तर बघा संध्याकाळचे 5:30 वाजले, किती छान वातावरण झालंय.
तर गाईज आता आम्ही आलोय बघा BM मार्टला. तर गाईज इथं बघा बिर्याणीसाठी तांदूळ निवडत आहेत.
कुठलं रुची गोल्ड आहे, बासमती नवई. ते बघ.
गाईज आता बिलिंगची बारी.
नाही झालं. हां.
तर गाईज आता बघा जतच्या मार्केटमध्ये भाज्या त्यांनी घ्यायला आलो आहे.
हो, अर्धा तास ना. कुठलं पाहिजे बघा आताच. हे असले व्हाईट वाले, ते बी असलं व्हाईट वाला.
तर गाईज इथं बघा सगळ्यांचं चालू आहे व्हेज बिर्याणी बनवायला. ही पुन्हा मावशी, आजी.
तेल का म्हणा आमच्यात व्हेज बिर्याणी बनवायला म्हणा. त्यांचं परवा पावभाजी झाली बघा, आज व्हेज बिर्याणी चालू आहे इकडं.
ನೋಡಿ ಫ್ರೆಂಡ್ಸ್, ನಮ್ಮ ಅಕ್ಕನ ಮಗಳದ ಇಂದ ಬರ್ತಡೇ ಐತಿ. ಈಕಿನ ನೋಡ್ರಿ, ನಮ್ಮ ಅಕ್ಕನ ಮಗಳು. ಈಕಿ ಬರ್ತಡೇ ಮಾಡಿಬಿಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಪುಗ ಉಬ್ಸತ್ತಾಳ. ಈಕಿ ಏನ್ ಹೇಳ್ತೀರಿ ನೋಡ್ರಿ. ಈಕಿ ನಮ್ಮ ಅಕ್ಕನ ಮಗಳು. ಬರ್ರಿ, ಆಕಿ ಸಲುವಾಗಿ ಏನೇನು ಮಾಡತ್ತಾರ ಒಳಗೆ ತೋರಿಸ್ತೀನಿ ಬರ್ರಿ. ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, ಎಲ್ಲ ಗ್ಯಾಂಗ್ ಐತಿ. ಆ ರವಾ ನೋಡ್ರಿ, ಆ ರವಾ ಮೊಸರು ತಿಕ್ಲತ್ತಾರ. ಹೆಂಗ್ ನೋಡೋದು ಹೇಳ್ರಿ. ಇದೆ ಚಿಕನ್ ಅಲ್ಲ, ಪನ್ನೀರ್ ಐತ್ರಿ.
ದಮ್ ಬಿರಿಯಾನಿ ಅಲ್ಲ, ವೆಜ್ ಬಿರಿಯಾನಿ.
ಪನ್ನೀರ್ ಐತ್ರಿ. ಇವ್ರು ನೋಡ್ರಿ, ಈ ನಮ್ಮ ಕಾಕನ ಮಗಳು ರೀ. ಚಿಕನ್ ಅನ್ನ ಫಣ್ ನಗಲತ್ತಾಳ. ಇವ್ರು ನಮ್ಮ ಮಮ್ಮಿ ರೀ. ನೋಡ್ರಿ, ಹೆಂಗ್ ಸ್ಮೈಲ್ ಕೊಡತ್ತಾರ್ರಿ. ಇವ್ರು ನೋಡ್ರಿ, ನಡಬಾರ್ಕ ನಮ್ಮ ತಂಗಿ ರೀ. ಈಕೆ ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಹೊಳತ ಬೆಳ್ಳುಳ್ಳಿ ಹೊಳತ ಹೆಂಗೆ ಗೊತ್ತು ಆಗೋತ ಏನು ಗೊತ್ತಾಗೋತ್ರಿ. ಇವ್ರ ನಮ್ಮ ಅತ್ತೆ ಮಗಳ್ರಿ. ಇವ್ರೇನ ಚಿಕನ್ ಮಾಡತ್ತಾರ ಮಟನ್ ಮಾಡತ್ತಾರ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಇದು ಪನ್ನೀರ್ ಐತ್ರಿ.
ಮಾಡತ್ತದ ಯಾರು ಹೇಳ.
ಇವ್ರು ನೋಡ್ರಿ, ನಮ್ಮ ಅಕ್ಕ ಅತ್ತಿರಿ. ಇವ್ರು ಬನಳಿ.
ಬನಾಳಿ ಪೂಜಾರಿ ರೀ. ನಮ್ಗೆ ಏನದ ಚಿಕನ್ ಮಟನ್ ಅಂತದ ನಡೆಯಲ್ರಿ. ನಾವು ಪ್ಯೂರ್ ವೆಜ್ ಬಿರಿಯಾನಿ ಮಾಡೋದು.
ಕರೆ ಏನ್ ಮಾಡ್ದ ಇವ್ರು ನಮ್ಮ ಅತ್ತೆ ಮಗಳ ಚಿಕನ್ ಮಾಡ್ಯಾರ ನೋಡ್ರಿ. ಇದು ಚಿಕನ್ ಇದು ನೋಡ್ರಿ, ಪನ್ನೀರ್ಗಂತೂ ಇವ್ರು ನೋಡ್ರಿ, ಇದು ಪನ್ನೀರು.
ಪನ್ನೀರ್ ಆಯ್ತು, ಪನ್ನೀರ್.
ಇವ ನಮ್ಮ ಅಕ್ಕನ ಮಗ ನೋಡ್ರಿ. ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಎಲ್ಲೇ ಬೇಕಾ ಪಾಸ್ ಹಾಕೋತ ಹೋತಾನ.
ಹಿಡು.
ಏನಾಯ್ತು?
ಆತ್ಯ लाडकी लाडकी आत्या. ಇಲ್ಲ ನೋಡಿ.
तर काय फोटो काढायचं पण आहे, व्हिडिओ पण करायचा आहे.
मी ऐकलं मगाशी विचार येऊन बसलेस का नाही ते. असं असं घालू नको. बोल की रे, पुन्हा बोलायला होते मग. थोडंसं खरं भात लय करू नको. इकडे बघा.
तर गाईज बघा, इथं आमच्या आत्तीनं माझ्या बहिणीसाठी गिफ्ट आणले आहे.
कुठे बघा, आत्तीनं लाडक्या भाचीला काय काय आणलंय गिफ्ट. आत्तीच तोंड दाखव की. तिला करायला लावा.
येतंय का करायला? करू का?
हा.
हे बघ ट्रेंड, त्यांनी नाही ट्रेंडिंग विंडो क्या पण आणलंय. तुझं पण दाखव की गं. नाही, घालून करा की. चल ना, पुन्हा, पुन्हा. Open, open. हा, खुश. तिलाही पाहिजे आणि संग. तुझं इकडे बघा. Happy birthday my little म्हण की.
Happy birthday.
हा की.
हे असं आहे बघा.
माझा काढ दे.
ए, किती तोंड मोठे करायला.
इकडे बघ ना, इकडे बघ.
हा, ते करताना करा.
जर सांगा म्हणजे बोलायचं काय ते आम्ही बोलतो.
ज्याचं काम त्यानं करू. होय हो.
नीट बस जेवा लगेच.
बरोबर आहे का नाही? त्यांच्या तोंडात आवाज येतोय का बघा बरं.
आता सगळ्यांचा खाऊन झालेला आहे.
हा.
आणि मग आम्ही आता ब्लॉग करायला लागलोय.
हा.
माझी बारकी भाऊजी तर इतकं हसते.
हा? आवडली ना? हो, ऐश्वर्याची मम्मी घ्या भात घ्या. थोडं घ्या. कसं ऐश्वर्या बोलत.
नाही नाही,
आतलं.
समृद्धी.
असू दे, असू दे.
अरे काय जाय ना काय
मी
ओव्हरलोड झाली.
तर मंडळी बघा इकडं Birthday celebration झालेलं आहे.
ऑर्डर ಮಾಡಿ ಬರೀ ಪಾಪ.
आता आमची फॅमिली बघा जेवायला बसल्या. इकडं बघा सोनू आले पण तिच्या व्हिडिओ मध्ये आले बघ.
ಬರೀ ತಾಬಡ್ ಕಾಣೋದ ಮಂದಿನ ಕಾಣೋದಿಲ್ಲ ಅದ್ರ.
या ढळ या निंदा. बघा इकडे सगळीजण बसलो जेवायला. पूर्ण किचन आमचं पॅक आहे आज, फिरायला जागा नाही कुठंच. कुठं आहे वैष्णवी दिसेना मला. हे बघा इथं आहे सगळेजण. सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर असंही त्यांच्या पप्पांचं म्हणणं आला नाही आज बोला बोला. तर काय बोलायचं त्यांना विचारलं तर त्यांनी म्हणते ती तुम्ही ब्लॉगर आहे तर बोला.
ब्लॉगरनं बोललं पाहिजे तरच ते ब्लॉग सेट होतो.
<laughs> तर बघा यांचं सगळ्यांचं झालंय आता खाणं पिणं, बसलीत आपलं गप्पा मारत.
Birthday celebration तरी असं झालं विषय.
<laughs>